नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे उंब्रजमधून. कराड तालुक्यातील umbraj येथील प्रसिद्ध भीमकुंती उत्सवाला सुरुवात झाली असून महिनाभर चालणाऱ्या या उत्सवासाठी माता कुंती व पुत्र भीमसेन यांच्या मूर्ती तयार करण्यासाठी लागणारी माती मानाच्या नऊ बैलगाड्यामधून वाजत गाजत आणण्यात आली आहे. उंब्रजचा भीमकुंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या उत्सवाला सुमारे साडेतीनशे वर्षांची परंपरा आहे. दरवर्षी श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी या उत्सवाला सुरुवात होते आणि अनंत चतुर्थ चतुर्दशीनंतर या भीमकुंती उत्सवाची समाप्ती होते. नवसाला पावणारा हा भीमकुंती उत्सव उंब्रजसह परिसरातील भाविक भक्तांच्या श्रद्धेचा विषय आहे. श्रावणातील पहिल्या सोमवारी उत्सवासाठी लागणाऱ्या भीमकुंतीच्या मूर्ती बनवण्यासाठी जी माती लागते ती माती मानाच्या नऊ बैलगाड्यामधून गावात वाजत गाजत आणून भीमसेन मंडळात ठेवली जाते. या ठिकाणी माता कुंती व भीमसेन यांच्या मूर्ती बनवल्या जातात. श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी माता कुंती आणि पुत्र भीमसेन यांच्या भेटीचा मुख्य सोहळा पार पडतो. या मुख्य सोहळ्यानिमित्त गावात यात्रा भरते. दर्शनासाठी भाविक दूरवरून umbraj येथे येत असतात.